भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केल्यानंतर माजी मंत्री बसवराज पाटील यांचं धाराशिवमध्ये पुणे येथील विद्यार्थी सेवा प्रकाशनचे संस्थापक ज्येष्ठ समाजसेवक भीमाशंकर हासुरे यांच्या वतीनं जंगी स्वागत करण्यात आलं. यावेळी देशाचं सर्वांगीण विकास करणारे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आणि MAHARASHTRA राज्याला प्रगतीपथावर घेऊन जाणारे राज्याचे नेते देवेंद्र फडणवीस यांच्या विकासाभिमुख नेतृत्वाचे हात बळकट करण्यासाठी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केल्याचं प्रतिपादन बसवराज पाटील यांनी केलं आहे.
पाटील यांचं आगमन होताच या ठिकाणी जोरदार या ठिकाणी स्वागत केलं जात आहे. प्रत्येक गावामध्ये तुमचं स्वागत केलं जात आहे. पहिली प्रतिक्रिया नेमकी आज कशा एकंदरीत प्रतिसाद आपल्याला मिळत आहे, काय विजन होता आपण एकंदरीत भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला?
मी आत्ताच बोलल्याप्रमाणे प्रवेश करणं म्हणजे आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेबांच्या नेतृत्वाला सहकार्य करणं ही आजची काळाची गरज आहे. मोदीजींना मदत करणं म्हणजे देशाला मदत करणं आहे आणि या राज्यातले नेतृत्व देवेंद्रजी फडणवीस साहेबाला मदत करणं म्हणजे राज्याला मदत करणं आहे. आणि म्हणून या सगळ्या गोष्टीचा विचार करून आम्ही आज भाजपामध्ये प्रवेश केलेला आहे. आणि म्हणून आज देशामध्ये, राज्यामध्ये अतिशय चांगलं वातावरण आहे. विकासाभिमुख काम या दोन्ही नेतृत्वाच्या माध्यमातून या ठिकाणी होतोय आणि ही आपल्या सर्वांच्यासाठी अतिशय आनंदाची गोष्ट आहे. आणि म्हणून याही पुढील काळामध्ये आपण या सगळ्या गोष्टीला सहकार्य करूया एवढीच विनंती आजच्या या निमित्तानं करतो.
जिल्ह्यात विकास संकल्पना कोणते धोरण आपल्या मनामध्ये एकंदरीत आहेत?
अनेक विषय आहेत. विकास ही न थांबणारी गोष्ट आहे. विकास हे सातत्यानं चालतोय आणि म्हणून आपल्या जिल्ह्यामध्ये अनेक मूलभूत असे प्रश्न आहेत. या सगळ्या प्रश्नाकडे या पुढील काळामध्ये आपण सर्वजण अतिशय जाणीवपूर्वक लक्ष देऊया आणि या नेतृत्वाच्या माध्यमातून हे सगळे प्रश्न सोडवू हे असं मला खात्री आहे, विश्वास आहे, एवढंच सांगतो.
आगामी लोकसभेच्या अनुषंगाने आपल्यावरती विश्वासाची जबाबदारी एकंदरीत बोललं जात आहे, कसं पाहताय?
हे सगळे विषय वरिष्ठांचे आहेत, पक्षाचे विषय आहे, म्हणून त्या बाबतीमध्ये आज आपल्याला काही म्हणता येणार नाही. जे पक्ष जे काही निर्णय देईल त्याप्रमाणे आपण सगळ्यांना मिळून काम करायचं आहे.
विकासाची गंगा पुढे नेण्यासाठी बसवराज पाटील यांचा चेहरा एकंदरीत पुढे येतं, कसं पाहताय तुम्ही?
त्यांचा आजपर्यंतचा अनुभव बघता की जिल्ह्यामध्ये विकासाला चांगल्या प्रकारची चालना त्यांच्या हातून मिळणार आहे याची 100% खात्री आहे.
मध्ये उपस्थित पासुरेजी, अर्जुन कदमजी, गणेश सोनटक्केजी, इतर कदमजी, माळीजी, आमचे सर्वच सन्माननीय मंडळी, उपस्थित बंधू आणि भगिनींनो, पत्रकार मित्र, मी प्रथमतः माझ्या वतीनं आपल्या सर्वांना अतिशय मनापासून धन्यवाद देतो आणि एवढ्या मोठ्या संख्येनं आपण उपस्थित राहून आमच्यावरती जे आपण प्रेमाचा वर्षाव केलात आमचं जे स्वागत आपण केलात, सन्मान केलात, त्याबद्दल मी आपल्या सर्वांचं अतिशय मनापासून मी आभार मानतो. खरं म्हणजे नेहमीच जळकोटकरांनी आपल्याला सातत्यानं एवढं मोठं प्रेम आजपर्यंत दिलेलं आहे आणि म्हणून नेहमीच आपले एक अतिशय जवळचे संबंध याही पूर्वी काळापासून राहिलेले आहेत. आपण एकमेकाकडे एक शेजारचा धर्म म्हणून एक वेगळ्या भावनेनं, वेगळ्या आत्मीयतेनं आपण एकमेकाकडे बघतो. नेहमीच आपल्या एकमेकाच्या सुखदुःखामध्ये सहभागी होणारे आपण सर्व माणसं आहोत आणि आज आपण परत एवढ्या मोठ्या प्रेमानं, खरं म्हणजे आज एक वेगळ्या प्रकारचं वातावरण या देशामध्ये, या राज्यामध्ये आहे, एक चांगलं वातावरण. आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली या देशामध्ये एक अतिशय चांगलं वातावरण. आज त्यांच्या नेतृत्वाखाली देश अतिशय सुरक्षित आहे. मोठ्या प्रमाणामध्ये विकासाकडे त्याची वाटचाल सुरू आहे. प्रत्येक प्रश्नाकडे त्यांनी जाणीवपूर्वक लक्ष देऊन या देशाचं नाव लौकिक ते करतायत आणि संपूर्ण जगामध्ये, संपूर्ण जग आज आपल्याकडे एक विश्वगुरू म्हणून पाहतोय. हे एक अतिशय आपल्या देशासाठी महत्त्वाची गोष्ट आहे. आपल्या सर्वांचं एक प्रकारचं ते अभिमान आहे देशवासियांचं आणि म्हणून अशा नेतृत्वाच्या खाली काम करणं आणि विशेष करून MAHARASHTRA मध्ये देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली या MAHARASHTRA मध्ये सुद्धा विकासाची एक घोडदौड सुरू आहे. आणि देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी सुद्धा या समाजातल्या प्रत्येक घटकाला कसं न्याय देता येईल आणि या MAHARASHTRA ला कसं पुढे घेऊन जाता येईल या संबंधीचा प्रयत्न त्यांचंही या ठिकाणी सातत्यानं सुरू आहे. आणि म्हणून या अशा सगळ्या गोष्टीचा विचार करून या नेतृत्वाखाली आपण सगळेजण मिळून काम करावं.
एकंदरीत आगामी लोकसभेच्या अनुषंगाने जे आहे एक विश्वास जे आहे जिल्ह्याच्या माध्यमातून दिलं जातं. आता कितपत आता बसवराज पाटील यांच्या पाठीशी जे जनता उभा राहावं हे आता पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरेल. व्हिडिओ जर्नलिस्ट सतीश राठोडचा आयुष्य NTV news Marathi, Dharashiv.